दहा मिनिट वाचन या उपक्रमाअंतर्गत वाचलेल्या पुस्तकाचा सारांश विद्यार्थी गोष्टीच्या स्वरूपामध्ये सांगत आहेत.
नमस्कार, माझे नाव श्रावणी आनंद मनसरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा. मी आता सातवीमध्ये शिकते. मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव सोनू मोनूची सहल. सोनू व मोनू हे दोन चांगले मित्र होते. सो सोनू मोनूपेक्षा लहान असल्याने सोनू मोनूला मोनू दादा असे म्हणत होता. ते एके दिवशी दोघांनी फिरायला जायचे असा विचार केला. तर सोनू मोनू म्हणाला, आपण भल्या मोठ्या समुद्राकाठी जाऊ. तर सोनू म्हणाला, नको, मला समुद्रकिनारची खूप भीती वाटते, आपण भल्या मोठ्या डोंगरावरती जाऊ. तेवढ्यात मोनू आणि सोनू दोघांचा पण होकार येतो व दोघं जायला निघतात. निघण्याची तयारी करतात. बाटली, डबा, चटई सर्व एका पिशवीत भरून निघतात निघतात. तेवढ्यात अर्ध्या वाटेत गेल्यावरती सोनूला खूप भूक लागते, म्हणून सोनू म्हणतो, मोनू दादा मला खूप भूक लागली आहे, चल आपण जेवूया. मोनू म्हणतो, सोनू आता थोडंसं थोडाच वेळ थांब, आता आले आहे जवळ, आपण नंतर जेवूया. तर सोनू म्हणतो, नाही नाही मोनू दादा मला खूप भूक लागली, आपण आत्ताच जेवूया. दोघं जण पिशवीतून चट चटई काढून चटई हातरतात चटई हातरतात. जेवणाला बटाट्याची भाजी, पुरी, श्रीखंड, चपाती असे होते असे होते. दोघं जण जेवतात. मोनू हात धुवायला जातो. नंतर सोनूकडे बॉटल देतो. सोनू हात धुता धुता सोनूकडून बॉटल खाली पडते व सोनू खूप मोठ्याने रड रडायला लागतो. तेवढ्यात मोनू त्याला र मोनू त्याला थांबवतो, पण सोनू काही थांबत नाही. तिथं तिथं एक हत्तीदादा येतो. हत्तीदादा म्हणतो, चला माझ्याबरोबर ती मी तुम्हाला. हत्तीदादा म्हणतो, काय झालं? मोनू त्याला सर्व सर सर्व सांगतो. तर हत्तीदादा म्हणतो, चला माझ्याबरोबर ती. हत्तीदादा त्यांना घेऊन एका विहिरीपाशी जातो. विहिरी विहिरीपाशी एक बादली होती व बादलीला दोरी बांधलेली होती. ती बादली ती विहिरीमध्ये सोडतात व पाणी करतात, बॉटल भरतात व हत्तीदादा म्हणतो, आता फक्त बॉटलच नका भरू, आंघोळसुद्धा करा. हत्तीदादा म्हणतो, एक दिवस माझ्या घरी मुक्काम करूया, चला माझ्या घरी. तर ती त्याच्या घरी जात नाही, ती म्हणतात जात ती ती त्यांच्या घरी जातात. धन्यवाद. तात्पर्य, एकमेकांना सहकार्य करावे.